नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2025. आज राज्यामध्ये एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात अनेक भागामध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. अशातच हवामान विभागाने एक नवीन हवामान अंदाज शेतकऱ्यांसाठी जारी करण्यात आलेला आहे. या अंदाजामध्ये नेमकं काय सांगितलं आपण याबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 एप्रिल 2025 राज्यामध्ये विजांच्या कडकडाटीसह जोरदार पावसाची शक्यता, तर एकीकडे तापमान देखील वाढलेलं असून नागरिकांना उकाडा देखील जास्त प्रमाणात होत आहे. अशातच पावसाला वातावरण पोषक असल्यामुळे आज कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात तापमानामध्ये वाढ कायम राहील अशी माहिती देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. ओडिसापासून छत्तीसगड, महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक ते कॉमेरियन भागात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे पावसाचं वातावरण पोषक असून राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, सातारा, धाराशिव व बीड या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अचानक वातावरणामध्ये बदल झाल्यास नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा आपला व्हिडिओ शेअर करा व तुम्ही कोणत्या भागामधून आपला व्हिडिओ बघत आहेत व तुमच्या भागामध्ये आज ढगाळ वातावरण तयार झालं आहे का हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.